थांबा, तुमची देखील ही नारळ चटणी कडू होते का, पातळ पडते का? तर ही एक सिक्रेट चूक तुम्ही करतात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण हा हॉटेल सिक्रेट south indian हॉटेलमध्ये जी पांढरी क्रीमी मस्त नारळाची चटणी मिळते ना, ती घरच्या घरी कशी बनवायची हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे अगदी original South Indian style coconut chutney. कडू होत नाही, पाणी सुटत नाही, इडली, डोसा, सांबर परफेक्ट बनते. तर चला साहित्य बघणार आहोत. नमस्कार मैत्रिणी, सुनंदा रेसिपी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एकदम हॉटेलसारखी क्रीमी आणि घट्टसर ही छान कोकोनट चटणी, म्हणजे नारळाची चटणी. सर्वांना आवडते. इडली, सांबर, डोसा आणि परफेक्ट बनवते. साहित्य खूपच सोपं आहे. ताजं किसलेलं खोबरं, नारळ, भाजलेले चणे म्हणजे डाळवा, हिरवी मिरची, आलं फक्त थोडंसं, हेच सिक्रेट आहे, मीठ आणि पाणी. पण खरी चव येते ती एक छोट्या ट्रिकमुळे. पुढे बघाच. आता लक्ष द्या, नारळ आधी जास्त वेळ ग्राइंड करू नका, त्यामुळे चटणी कडू होते. सगळं साहित्य टाका आणि थोडं थोडं पाणी घालून स्मूथ ग्राइंड करा, म्हणजे मिक्सरमधून बारीक वाटण करून घ्या. आणि हो, आलं जर जास्त टाकलं तर चटणी खराब खराब होते. फक्त अर्धा इंचच पुरेसं होतं. आता येतो तो भाग जो हॉटेलची चटणी वेगळी बनवते. तेल गरम करा, मोहरी, उडद डाळ, कढीपत्ता आणि शेवटी एक चिमूटभर हिंग. हा तडका चटणीवर ओतताच पुरं साऊथ चटणी म्हणजे जादूच. जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की लिहा हॉटेल सिक्रेट.